चिंतामण नगर रेल्वे पुलावरील खड्डयाविरोधात लोकहित मंचाकडून रस्ता रोकोचा इशारा. पुलावर स्ट्रीट लाईट नसल्याने मेणबत्ती लावून लक्षवेधी आंदोलन, ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी. सांगलीतील चिंतामणनगर भागामध्ये रेल्वे पूल काही महिन्यापूर्वीच बांधण्यात आले आले असून एक वर्षही झाले नसताना या पुलावर अनेक ठिकाणी मोठ मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या खड्ड्याचा अंदाज न आल्याने आणि या ठिकाणी स्ट्रीट लाईट नसल्याने अनेक वेळा अपघातही झाले आहेत. याला पूर्णपणे राज्य शासन, रेल्वे प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचे आरोपी मनोज भिसे यांनी नागरिक यांनी नागरिकांनी केला आहे. सदर पुलाचे काम टेक्नॉलॉजीतून दिले गेले असल्यामुळे रस्त्याची गुणवत्ता शून्य असून हा केवळ निष्काळजीपणा नाही तर जनतेच्या जीवाशी केलेला विश्वासघात आहे. त्यामुळे ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे. दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई, पी डब्ल्यू डी व रेल्वे अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. संपूर्ण खर्च आणि कामाच्या गुणवत्तेनुसार तात्काळ चौकशी करा. रस्त्याची दुरुस्ती व लाईटची तात्काळ योजना करावी, अशी मागणी लोकहित मंचाकडून करण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्याकडे तक्रार करण्यात येणार आहे. दरम्यान येत्या आठ दिवसात ही कामे न पूर्ण न झाल्यास सांगलीकर जनतेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा लोकहित मंचाच्या वतीने मनोज भिसे यांनी दिले आहे. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.